शेतामध्ये काम करत असताना किंवा सर्वांच्याच माहितीची माहिती असावी अशी माहिती आहे, सर्वांना माहिती असायला पाहिजे. शेतामध्ये काम करत असताना किंवा फिरत असताना आपल्याला विंचू, इंगळी किंवा गोम जर चावली तर त्याचा प्रचंड असा आपल्याला त्रास होतो, ठणका आपला थांबत नाही, मुंग्या त्याच्या थांबत नाही. तर यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आंबा हा फळांचा राजा आहे, फळ तर याचं उत्कृष्ट असतंच, याचे आयुर्वेदिक फायदे सुद्धा आहेत, परंतु या आंब्याच्या पानाचा उपयोग कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर विंचू चावलेला असेल, गोम चावलेले असेल तर काय करायचं आहे, हा जो आंबा दिसतोय तुम्हाला, कुठल्याही प्रकारचा असेल, साधा गावठी आंबा असेल, कलमी आंबा असेल, कुठलाही आंबा असेल, आंब्याचं पान हे अत्यंत गुणकारी असतं. जर विंचू चावलेला असेल तर काय करायचं आहे, आंब्याचं एक पान आपल्याला तोडून घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाचा जो देठ असतो तो देठ ज्या व्यक्तीला विंचू चावलेला आहे त्या व्यक्तीला तो देठ चावायला द्यायचा आहे, चांगल्या रीतीनं चावायला लावायचा आहे आणि चावल्यानंतर त्याचा जो रस होईल तो गिळायला लावायचा आहे आणि जो पेस्ट आहे तो पेस्ट आपल्याला ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. म्हणजे आंब्याच्या पानाचा देठाचा रस गिळायचा आहे आणि जो चोथा राहील तो चोथा ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे, गोम चावलेली आहे किंवा इंगळी चावलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये तुमच्या विंचवाचा ठणका पूर्णपणे थांबून जाईल. अत्यंत उपयुक्त माहिती आहे. आता जर समजा तुम्हाला आंब्याचं पान उपलब्ध नाही झालं तर आपल्या घरामध्ये काडीपेटी असते, माचीस बॉक्स असतो. माचीस बॉक्सच्या काडीचा जो गुल असतो त्याच्यामध्ये रेड फॉस्फरस असतो बघा. हा काय करायचा आहे, ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे त्या ठिकाणी 1-2 काडीचा जो गुल आहे वरचा तो काढून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. याने सुद्धा तुमचा विंचवाचा ठणका अगदी 1 मिनिटामध्ये पूर्णपणे बंद होतो. इंगळी असेल, गोम असेल त्यासाठी हे उपयुक्त आहे. त्याचबरोबर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगतो. आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुरटी नक्कीच असते. तर ज्या ठिकाणी विंचू चावलेला आहे, गोम चावलेली आहे किंवा इंगळी चावलेली आहे त्या ठिकाणी काय करायचंय, तुरटी थोडीशी गरम करून घ्यायची आणि त्या ठिकाणी लावायचे. तुमचा विंचवाचा जो ठणका आहे तो पूर्णपणे बंद होऊन जाईल. अजून एक उपाय मी तुम्हाला सांगतो. गुलमोहराचं जे झाड असतं त्या गुलमोहराच्या झाडाला शेंगा येतात. गुलमोहराला खूप सुंदर अशी फुलं येतात, पाहिले असतील तुम्ही. त्याला शेंग असते, त्या शेंगामध्ये बी निघतं. हे बी काय करायचं आहे, जसं आपण चिंचुका लावतो, चिंचुक्यापेक्षा हे अत्यंत इफेक्टिव्ह आहे. तर हे बी काय करायचं, दगडावर थोडंसं घासून घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी विंचवानी चावलेलं आहे, गोम चावलेली आहे किंवा इंगळी चावलेली आहे त्या ठिकाणी घासून लावायचं आहे. 2 मिनिटामध्ये ही जी बी आहे ती फुगून येते आणि सगळं विष ओढून घेते आणि विंचवाचा ठणका पूर्णपणे थांबून जातो. तर हे विंचवाच्या दंशावर, इंगळीच्या दंशावर, गोमीच्या दंशावर सगळ्यांना माहिती असावीत असे शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचे उपाय 4-5 सांगितलेले आहेत. यापैकी तुम्हाला जो शक्य असेल तो उपाय तुम्ही तात्काळ करा. आंब्याचा उपाय तर फारच गुणकारी आहे, तो अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
काय साच्या, कधी आला लंडनवरनं?
आजच आलोय.
हा का? अरे मग चल ना आता दारू पाच ना.
कंबा वाजतो.
चल पहिली क्वार्टर पाच वाईन शॉपला थांबव, कालचं हँगओव्हर उतरलेला नाही अजून. अच्छा, आणि मॅजिक मुवमेंट म्युजिक मुवमेंट ना चांगला ब्रँड पाहतात संध्याकाळी. कुठं चाललो आपण?
कशाच्या घरी?
तो तर आत्ताच एवढा म्हणजे आज जंगी पार्टी.
अच्छा, खांबा पाहिजे मला.
वहिनी.
भाऊजी, भाऊजी, कुठे होतात तुम्ही एवढे दिवस? मी किती फोन केले तुम्हाला, तुम्ही साधा एक कॉल नाही उचलला हो माझा, एक कॉल. दारू पिऊन पिऊन किडनी सडली त्यांची. एकही रुपया नव्हता भाऊजी, एकही रुपया नव्हता. कुणी सुद्धा मदत नाही केली माझी, कुणी सुद्धा नाही. मी नाही वाचवू शकले भाऊजी त्यांना, नाही. भाऊजी, इकडे बघा ना भाऊजी, मी तुमच्याशी बोलते. सांगा ना त्यांना कसं परत आणू. भाऊजी, सांगा ना. ए, तू सांग ना, मी कसं आणू परत, सांग ना, ए, सांग ना.
घे साल्या, पी, अक्काच्या अक्का खंबा पी. एक मित्र मेला माझा, तू पण मेला ना, काही फरक नाही पडणार. पी साल्या, तुझ्या पण बायकोची अशी चालवणार, ती पण अशीच राहणार माझ्यापाशी.
नाही, सोडली मी आता, नाही पैसे मला परत. सॉरी भाऊ, आजपासून दारू नाही पिणार.